मित्रांनो, अपूर्णांक या मालिकेत आपण अगदी सुरुवातीपासून म्हणजे बेसिक लेवलपासून अपूर्णांक शिकूया. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला बघूया अपूर्णांक. या ठिकाणी जो पूर्ण नाही म्हणजेच अपूर्ण आहे तो अपूर्णांक. इथे हा एक पूर्ण आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये हा अर्धा म्हणजे अपूर्ण आहे. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर एक आकृती दिसते. प्रश्न विचारला आपणास, हा किती आहे? तुमचं उत्तर असणार आहे 1. यस, बरोबर आहे. आता दुसरी आकृती तुमच्या समोर आहे, तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, हा किती आहे? याचंही उत्तर तुमचं असणार आहे 1. हेही उत्तर बरोबर आहे. आता जरा प्रश्न बदलून बघूया. या आकृतीच्या तुलनेत ही आकृती किती आहे? आता या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे अर्धा, म्हणजेच 1/2, आणि हा 1/2 म्हणजेच आपला अपूर्णांक आहे. म्हणजे मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की एका पूर्ण भागासोबत किंवा वस्तूसोबत दुसऱ्या समान भागाची किंवा वस्तूची केलेली तुलना म्हणजे अपूर्णांक. अपूर्णांकचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल. चला आता अधिक डिटेलमध्ये अपूर्णांक बघूया. अपूर्णांकात अंश व छेद असे दोन घटक किंवा भाग असतात. रेषेच्या वर आपण अंश लिहितो आणि रेषेच्या खाली आपण छेद लिहितो. उदाहरणार्थ 3 अंश छेद 4 लिहा. ते आपण कसं लिहिणार? 3 आणि रेष घेऊन छेदस्थानी 4 लिहिणार. म्हणजेच रेषेच्या वर आपण अंश लिहितो आणि रेषेच्या खाली आपण छेद लिहितो. अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद हे दोन घटक असतात, आपण पाहिले आहे. त्यापैकी प्रथम आपण छेद समजून घेऊया. बघा, छेद म्हणजे एका वस्तूचे सारखे केलेले एकूण भाग. पुन्हा एकदा नीट लक्ष देऊन ऐका. छेद म्हणजे एका वस्तूचे सारखे केलेले एकूण भाग. या ठिकाणी एक वस्तू आहे. या वस्तूचे या ठिकाणी किती भाग सारखे केलेत? तर 2 भाग सारखे केलेत. बघा, या ठिकाणी एका वस्तूचे 2 भाग सारखे केले आहे, म्हणून या ठिकाणी छेद आपला 2 येणार आणि आपण तो रेषेच्या खाली या ठिकाणी छेद 2 लिहिणार. बघूया, छेद म्हणजे एका वस्तूचे सारखे केलेले एकूण भाग आपणास माहिती आहे. ही आकृतीचे आपण या ठिकाणी किती भाग केले आहे बघा बरं. या ठिकाणी आपण या आकृतीचे 4 भाग केले आहेत. तेही कसे आहेत? सारखे आहेत. एका आकृतीचे किंवा एका वस्तूचे सारखे 4 भाग या ठिकाणी केले आहेत आणि म्हणून या ठिकाणी छेद 4 येईल आणि आपण तो छेदस्थानी म्हणजे रेषेच्या खाली 4 लिहिणार. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी छेद लिहिणार आहोत. अजून दुसरी आकृती किंवा वस्तू. छेद म्हणजे आपणास माहीत आहे एका वस्तूचे सारखे केलेले एकूण भाग.
आता या ठिकाणी एक आकृती आहे किंवा वस्तू आहे. या वस्तूचे किती भाग गेलेत बघा, आपण काउंट करूया. या ठिकाणी एका वस्तूचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 असे एकूण 8 सारखे भाग या ठिकाणी आपण केले आहेत आणि म्हणून या ठिकाणी छेद किती येणार? 8 येणार आणि आपण तो रेषेच्या खाली 8 छेद लिहिणार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला छेद ही संकल्पना चांगल्या पद्धतीने समजली असेल. आता आपण अंश म्हणजे काय ते समजून घेऊया. अंश म्हणजे एका वस्तूच्या सारख्या केलेल्या एकूण भागांपैकी किंवा भागांसारखे घेतलेले भाग. आता बघा, या ठिकाणी या आकृतीमध्ये एका वस्तूचे 2 सारखे भाग केले आहेत हे आपणास माहीत आहे, म्हणून या ठिकाणी छेद आपला 2 येणार आहे. आता या 2 सारख्या भागांपैकी मी एक भाग रंगवला किंवा घेतला, किती भाग घेतला? एक भाग, आणि म्हणून त्या 2 सारख्या भागांपैकी एक भाग घेतला आहे म्हणून या ठिकाणी 1 हा अंश येईल आणि आपण तो रेषेच्या वर लिहितो. अशा पद्धतीने 1/2 हा अपूर्णांक आपणास तयार झालेला दिसतो. दुसरी आकृती बघूया. या आकृतीमध्ये एकूण 4 सारखे भाग केलेले आहेत, म्हणजेच या ठिकाणी छेद 4 येणार हे आपणास माहिती आहे. आता या सारख्या 4 भागांपैकी एक भाग रंगवला, दुसरा भाग रंगवला, तिसरा भाग रंगवला, म्हणजेच सारख्या 4 भागांपैकी 3 भाग रंगवले आहेत, म्हणून या ठिकाणी अंश आपला 3 येणार आणि आपण तो रेषेच्या वर लिहितो. अजून आकृती बघूया. या ठिकाणी या आकृतीचे किंवा या वस्तूचे सारखे 8 भाग केले आहेत, म्हणून या ठिकाणी छेद 8 येणार आहे, आपणास माहिती आहे. आता या 8 भागापैकी किती भाग रंगवले आहेत बघा, एक रंगवला, दुसरा रंगवला, तिसरा रंगवला, म्हणजे एकूण 3 भाग या आकृतीचे आपण रंगवले आहेत. आणि एकूण किती भाग होते? 8 होते. 8 पैकी आपण किती भाग रंगवले? 3 रंगवले, म्हणून या ठिकाणी अंश 3 येणार आणि आपण तो रेषेच्या वर लिहिणार. अशा प्रकारे 3/8 हा या ठिकाणी अपूर्णांक आपणास तयार झालेला दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अपूर्णांक ही संकल्पना समजलेली असेल. आता यावर आधारित उदाहरणं आपण बघूया. आता आपण प्रश्न बघूया. प्रत्येक आकृतीच्या खाली अक्षरात लिहिलेला अपूर्णांक त्यापुढील चौकटीत लिहा. आकृतीचा तेवढा भाग रंगवा. आता आपल्याला आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहे की 6 सारखे भाग केलेले आहेत आणि आपल्याला अपूर्णांक दिलेला आहे बघा अक्षरात 4/6. मग या ठिकाणी 6 छेद येणार आणि अंश किती येणार? 4 येणार, म्हणून आपण 4/6 असं त्या अपूर्णांकाचं लेखन करणार. आता आपणास तो सांगतो आहे की तेवढ्या भाग रंगवा. 4/6 याचा अर्थ काय? 6 पैकी 4 आपल्याला रंगवायचे आहेत. आकृतीमध्ये 6 सारखे भाग केले, त्यापैकी आपण 4 भाग रंगवूया. पहिला भाग रंगवला, दुसरा भाग रंगवला, तिसरा भाग रंगवला आणि चौथा भाग रंगवला. अशा प्रकारे 6 पैकी कोणतेही 4 भाग आपण रंगवू शकतो. दुसरी आकृती बघूया.
यामध्ये 6/10 लिहिलेला आहे. आकृतीमध्ये 10 सारखे भाग आहेत म्हणून छेद 10 येणार आणि अंश 6 येणार, 6/10. लक्षात घ्या, या ठिकाणी छेद 10 का आहे, कारण या आकृतीचे किंवा या वस्तूचे सारखे 10 भाग केले आहेत म्हणून छेद तिचा 10 असणारच आहे. या 10 पैकी 6 म्हणजे 6/10 हा अपूर्णांक तयार आपल्याला झालेला आहे. मग हा अपूर्णांक एवढा भाग आपल्याला या आकृतीत रंगवायचा आहे, म्हणजेच काय, 10 सारख्या भागांपैकी 6 आपल्याला भाग रंगवायचे आहेत. मग बघूया या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या आकृतीचे 6 भाग रंगवू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने 2 2 2 या गटाने किंवा प्रत्येक 1 बाय 1 या पद्धतीने तुम्ही हा आकृतीचा भाग रंगवू शकतात. आता पुढची आकृती जी आहे किंवा पुढचा जो प्रश्न आहे 5/12 हा तुम्ही सोडवायचा आहे आणि तुम्ही रंगवायचा आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा सराव प्रश्न बघूया. तक्ता पूर्ण करा. आकृती दिलेली आहे आणि रंगवलेला अपूर्णांक आपणास लिहायचा आहे, त्याचं वाचन करायचं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये न रंगवलेला अपूर्णांक लिहायचा आहे आणि त्याचं वाचन करायचं आहे. बघा, आकृतीमध्ये दिसतंय आपल्याला या वर्तुळाच्या सारखी आकृती आहे आणि त्याचे सारखे किती भाग केले आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, एकूण 8 सारखे भाग केलेले आहेत म्हणून या ठिकाणी छेद 8 येणार. आता या 8 पैकी किती भाग रंगवले आहेत, 1 2 3, म्हणजेच या ठिकाणी अंश 3 येणार. म्हणजे याचं वाचन आपण कसं करणार मग, 3/8, म्हणून याचं वाचन आपलं 3/8 असं असणार आहे. आता न रंगवलेला अपूर्णांक कसा करता येईल बघा, या ठिकाणी या वस्तूचे किती सारखे भाग आहेत, 8 सारखे भाग आहेत म्हणून छेद तुमचा 8 येणार. न रंगवलेले बघा 3 रंगवलेले आहेत, मग न रंगवलेले किती असतील, एकूण भाग 8 आहेत तर 5 असतील. आपण काउंट करून बघूया, 1 2 3 4 आणि 5, 5 हे भाग न रंगवलेले आहेत म्हणून 5/8 असं त्याचा अपूर्णांक होणार आणि वाचन त्याचं 5/8 असं आपल्याला करता येतं. विद्यार्थी मित्रांनो, खालील आकृती तुम्ही बघा, रंगवलेला अपूर्णांक लिहा, त्याचं वाचन करा, न रंगवलेला अपूर्णांक लिहा आणि त्याचं वाचन करा आणि उत्तर मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.